नमस्कार, आपण पाहतात Youthleader News. मी दीपक चव्हाण. पाहूया आजची ठळक घडामोड.
आज महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 च्या अनुषंगाने महाराष्ट्र नवनिर्माण जत तालुका, महाराष्ट्र नवनिर्माण सेना जत तालुका यांच्या वतीने महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय गोपीचंद पडळकर शेठ यांना आम्ही जाहीर पाठिंबा इथं देत आहोत. या पाठिंब्या पाठीमागे त्यांनी आतापर्यंत जतसाठी आणलेला निधी आणि इथून पुढे त्यांनी जतसाठी करणारे <clears throat> विकास कामे याच्या अनुषंगाने मी हा पाठिंबा जाहीर करत आहोत. शिवाय भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला या निवडणुकीमध्ये काही ठिकाणी पाठिंबा व्यक्त केलेला आहे. त्याची एक उतराई म्हणून सुद्धा आम्ही हा पाठिंबा जाहीर करतो.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना जत तालुक्याच्या वतीने महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांना जाहीर पाठिंबा देत आहे. फक्तच एक विकास, जतचा विकास यांच्याच हातून होणार हे आम्हाला खात्री आहे. विकासपुत्र म्हणून आम्ही यांना जाहीर पाठिंबा देत आहे.